आईला देवाचं रूप मानलं जातं. जगात जे काम एक आई आपल्या मुलासाठी करू शकते ते इतर कोणी करू शकत नाही. निस्वार्थी प्रेम फक्त आईच करू शकते. आपल्या पोटच्या मुलासाठी ती प्रत्येक धोका पत्करायला तयार असते. अडचणीच्या वेळी ती आपला जीव धोक्यात घालून मुलांना संकटातून वाचवते. हे केवळ माणसांमध्येच नाही तर प्राण्यांमध्येही घडतं. पण ज्या पिल्लाला खेळवत खेळवत लहानाचं मोठं केलं त्या पोटच्या पिल्लाचा अचानक मृत्यू झाल्यावर तिला किती वेदना झाल्या असतील याची फक्त कल्पना करा. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, जो पाहिल्यानंतर तुमचे डोळे ओलावल्याशिवाय राहणार नाहीत. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर त्या व्यक्तीला स्मशानभूमी किंवा दफनभूमीपर्यंत नेण्यासाठी चार खांदे असतात, पण एखाद्या प्राण्याचा मृत्यू झाला तर त्याला दफन करण्यासाठी कोणी येत नाही. अशाच प्रकारे कुत्री आणि तिच्या पोटच्या मृत पिल्लाचा एक video viral होतोय. या व्हिडिओत कुत्री जड अंतकरणाने मृत पिल्लावर माती टाकून तो मृतदेह गाडण्याचा प्रयत्न करते. हे दृश्य हृदय पिळवटून टाकणार आहे. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता कुत्री आपल्या मृत पिल्लाला तोंडात धरून पायाने कशी माती खोदते, जेणेकरून ती त्याला पुरू शकेल. सुरुवातीला हे दृश्य पाहून तुम्हाला समजणार नाही की ती नेमकं काय करते, पण नंतर जेव्हा ते खड्डा करून त्यात पिल्लाला ठेवते तेव्हा ती काय करत होते तुम्हाला समजते. हे करताना त्या आईच्या काळजाला काय वेदना झाल्या असतील याची कल्पना करून डोळे भरून येतील.